बाबो, सोलापूर क्रॉस केले, मोहोळच्या जवळजवळ आलोय आणि पाऊस बघा मंडळी, काय जोरात चाललाय पाऊस. सोलापूर रोडची पूर्ण वाट लावली वाट. हे बघा, अशा वेळेस आहे ना युगो अजिबात कामाचा नाही मित्रांनो. सोलापूर क्रॉस केले, मोहोळच्या जवळजवळ आलोय आणि पाऊस बघा मंडळी, काय जोरात चाललाय पाऊस. काय समजत नाही बाबा काय काय करावं. एवढ्या मक्खन रस्त्यावरती गाडी चालवल्यानंतर आता ह्या रस्त्यावर गाडी चालवायची म्हणजे जीवावर आले जीवावर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लास्ट ब्लॉग पाहिला असेल आपण सोलापूर जवळ आलो होतो आणि त्याच्या पुढे मी कट केला होता, पण म्हणलं नाही आपल्याला कंटेंट बनवायचा आहे, कंटेंट पाहिजे तर इथूनच ब्लॉगची सुरुवात करायला पाहिजे. तर मंडळी आता मी टेंभुर्णीपर्यंत आलेलो आहे आणि इथून आपल्याला वळायचं आहे आता उजवीकडे, जो की करमाळ्याला रस्ता निघतो, करमाळा पुढे नगर जातो, पण आपण जेऊर पासून पुढे कुंभेज फाटा तिथून आपण डावीकडे वळणार आहोत. तर असा काहीसा प्रवास राहिला आणि पाऊस चालूच आहे. जसं मागे तुम्ही पाहिलं पाऊस पडत होता तसा पाऊस चालूच आहे. आले बघा कंधार आणि या ठिकाणी बघा सगळे टायलींची यांची कामं चालतात. इथून सुरू झाला 4 लेन, पण ऍक्च्युली काय आहे, हा सुद्धा मध्ये रस्ता खराब होता बरं का, बरेच दिवस झालं मी आलेलो, पण आता बऱ्यापैकी केलेला दिसतोय रस्ता. बघूया अजून पुढे गेल्यावर कळल. हे आलं बघा मंडळी आपला कुंभेज फाटा आणि इथून आपण आता लेफ्ट मारणार आहोत. आता भरपूर ऍक्सिडेंट झाले बरं का. आपण लेफ्ट आपल्या गावाकड, बऱ्याच दिवसानंतर गाडी घेऊन आलो मी गावाकड. आता इथून आहे ना सरळ सरळ आपण भिगवणला पण जाऊ शकतो माहिती का, डायरेक्ट भिगवण. हे बघा उमरड इथून 10 किलोमीटर आहे. मंडळी हे आलं बघा आमचं उमरड गाव. नेमकं आपण अशा टायमिंगला आलोय की काही दिसत नाही, एकदम अंधार वगैरे पडलेला आहे, तेव्हा आपण उमरडमध्ये आलेलो आहोत. <laughs> अरे वा, स्पीड ब्रेकर पण बनवले का उमरडमध्ये? <laughs> नाहीतर नव्हते आधी. पण रस्ता कसा झालाय मित्रांनो कमेंट करून सांगा, आवडला का तुम्हाला आपल्या उमरडचा रस्ता? माझं घर दाखवतो तुम्हाला. सध्या म्हणजे कोण राहत नाही तिथं, बरंच काम करायचंय. कुठे गेलं ते दिसतंय का पांढरं पांढरं? इथं आता अंधारचं दिसत नाहीये, पण ठीक आहे असो. मस्तपैकी जातो, जेवतो आणि जरा वेळ घालवतो फॅमिली बरोबर, जरा आराम करतो आणि मग सकाळी भेटतो तुम्हाला. Bye bye, good night. आणि फक्त एवढाच रस्ता कधी होतोय काय माहिती, मारुती मंदिरापासला किती म्हणजे झाला होता बरं का रस्ता, आणि परत हाय तसाच होतो. म्हणजे आम्ही एकदम लहान असल्यापासून आहे ना तसाच आहे. आजोबांबरोबर जेव्हा करमाळ्याला वगैरे जायचं ना तसा होता तसाच रस्ता आहे, सेम सेम, काहीच फरक नाही. नेमका अशा वेळेस आलो ना एकदम अंधारचं. या ठिकाणी बस स्टॉप असायचं उमरडचं, आता तिकडं मंदिरापाशी, पण रस्ता बघा अजून आहे तसाच आहे.
चला मंडळी, निघालेलो आहोत आता सकाळ सकाळी. आणि हे बघा, हे आमच्या गावातलं मंदिर आहे मारुतीचं, मांजरगाव मांजरगाव मार्गे. आणि दोन रस्ते आहेत बरं का, वीट राशीन मार्गे. पण हा रस्ता पण चांगला झालेला आहे. फक्त एवढंच आहे की मध्ये जो डिक्सलचा पूल आहे ना, तिथं अँगल केलेला आहे, त्याच्यामुळं आहे ना जरासं फिरून जावं लागतं. अशी शेती आपल्याकडची, आमच्या गावाकडची. आता पूर्ण जो भाग आहे ना हा उमरठ साईडचा, तो सगळा बागायत झालेला आहे. कारण की जे पाणी आहे उजनीचं ते डायरेक्ट इथपर्यंत येतं, गारगोटवाडी वगैरे इकडं. आणि पाहू शकता केळीच्या बागा, ऊस, हेच तुम्हाला जास्त पाहायला भेटेल इकडं. मंडळी, इकडे सरळ जो रस्ता जातो तो जातो भिगवण गावामध्ये, पण आपण भिगवण बायपासने जाणार आहोत. आणि या ठिकाणी पण पाणी बघा भरपूर आहे. हा टेम्पोवाला बघा, 909 वाला डायरेक्ट डिवायडर मध्ये घुसलाय. आलो आहे पुण्यामध्ये आणि इथं एक पहिलं छोटा बॉक्स द्यायचा आपल्याला, नोबल हॉस्पिटलच्या इथंच आहे. तो माणूस येणार न्यायला, तर ते देऊन आपण घरी जाणार आहोत. आणि घरी जाऊन जरा आराम करून मग पुढचा प्रवास करणार आहे. कारण मी खरं सांगतो, मी 8 दिवस झालं झोप नाही माझी व्यवस्थित, फुल बिझी, फुल खतरनाक सीन आहे. त्याच्यामुळे पहिलं घरी जाऊयात आता.
सुप्रभात मंडळी, स्वागत आहे एका नवीन दिवसामध्ये. तर आता वाजले आहेत सकाळचे 5:15 आणि इथून आपण आता निघतोय Mumbai ला, जे की काल मस्त असा आराम वगैरे केला घरी, झोप वगैरे झाली चांगली, आता काय हरकत नाही. आता तसं तर विचार होता 3 वाजताच निघायचं, पण झोप एवढी लागली होती की म्हणलं जाऊ दे आता 5 वाजता जरी निघालं तरी आपण 8-9 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत आरामशीर पोहोचतो. आणि आज आपली गाडी खाली होईल Mumbai मध्ये आणि मग नंतर बघूया पुढचं प्लॅनिंग वगैरे तिथे गेल्यावरती आपण ठरवूया. पण आता बघा टाइम झालेला आहे बरोबर, अरे बापरे 5:30 वाजायला आले आहेत. चला निघूयात फटाफट, गाडी खाली लावलेली. आता चहा वगैरे पण बाहेरच घेऊयात आता, घरी नको आता, आई झोपली झोपू दे. चला निघूयात. हा मागे काय लागत नाही आता गाडी. ते काम चालू होतं बघा टाकीचं, तर तिथं पूर्ण सगळं मुरुम टाकलेलं आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी गाडी लावली होती. आता म्हणतो वळून फटाफट आणि निघूयात. चला
चहा वगैरे घेऊयात मस्त गरमागरम. आणि जेव्हा पण मी पुण्यामध्ये असतो ना तेव्हा मी या ठिकाणी चहा घेतो. हे बघा व्यंकटेश्वरला. तर या मंडळी मस्त असा चहा घेतलेला आहे, पाहू शकता या ठिकाणी. आणि तर काय माहिती का, इथं मसाला वगैरे चांगली व्यवस्था आहे. डिझेल भरून घेऊयात मंडळी, म्हणजे नो टेन्शन, कारण की एक्सप्रेसवेला लागणार आहे आपण. हा, या ठिकाणी रेट आहे 90.51. लागला आहोत आपण यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावर.
तर विषय असा आहे की आपण जुन्या हायवेने पण गेलो असतो, टोलची बचत झाली असती, पण सध्या जी आपल्याला गरज आहे ती वेळेची बचत करण्याची गरज आहे. कारण की छान अशी सुंदर अशी झोप झालेली आहे. ऍक्च्युली मी निघालो असतो 3 वाजता वगैरे, तर मग त्या हायवेने पण गेलो असतो. पण आता जाताना आपण हा रोड यूज करणार आहोत आणि येताना मग वाटलं तर मग एक्सप्रेस वे, जुना एक्सप्रेस वे आपण यूज करूयात नेक्स्ट ट्रिपला. पण आता पोहोचूयात लवकर फटाफट आणि मला थोडीशी थंबनेल वगैरे पण एडिट करायची, त्याच्यामुळे वेळ जाणार आहे. म्हणून म्हटलं सध्या आपण 100-200 रुपयाकडे बघण्यापेक्षा म्हणजे तिथं पोहोचायला पण वेळेवर पोहोचतोय आणि आपलं बाकीचं काम सुद्धा वेळेवर होतंय. तर आता मस्त असा व्ह्यू, नजारे एन्जॉय करूयात. एन्जॉय करा, मी तर करतोच आहे, तुम्ही पण एन्जॉय करा. मजा यायला लागली म्हणजे कंटिन्यू व्लॉग बनवायला. फक्त काय होतंय माहिती का, कंटिन्यू माझी ड्रायव्हिंग पण चालू आहे, कंटिन्यू माझी शूटिंग पण चालू आहे आणि कंटिन्यू माझी एडिटिंग पण चालू आहे. आणि मला जी एडिटिंग पाहिजे ना तशा प्रकारे झाल्याशिवाय मला ते करमत नाही, त्याच्यामुळं वेळ जास्त जातो मला एडिटिंगला. आणि कंटिन्यू 10-11 वाजेपर्यंत गाडी चालवत असल्यामुळे जो पुढचा वेळ आहे म्हणजे 12-1 वाजतात, कधी 2 वाजतात, तो वेळ मी एडिटिंगला देतो. मग त्याच्यानंतर काय होतं, जेव्हा सकाळी निघायचं असतं ना, असं म्हणजे एवढी झोप लागलेली असते ना गाडी चालवल्यानंतर, त्याच्यामुळे इच्छा होत नाही परत प्रवास करायची, असं म्हणजे व्हिडिओ एडिटची पण इच्छा होत नाही. त्याच्यामुळे कालचा ब्लॉग लेट, काल व्हिडिओ नाही टाकला मी, त्याचा रिझन हेच होतं, खूप दमलो होतो, खूप थकलो होतो, म्हणजे अक्षरशः असं वाटलं होतं बास काहीच नको आता, पडून गेलो, झोपलो मी. म्हणजे फोन आलेले पण कळालं नाही मला कुणाचे कुणाचे फोन आले, तर असा एवढा दमलो होतो मी. बाकी असो मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे मला, कारण की सगळं मॅनेज व्हायला पाहिजे, गाडी पण चालवणं व्हायला पाहिजे, एडिटिंग पण व्हायला पाहिजे, सगळ्याच गोष्टी व्हायला पाहिजे. त्याच्यामुळं बघूया, नियोजन करूयात व्यवस्थित. ह्या गाडीला जो टोल लागलाय तो आहे 371 रुपये. आता माहित नाही हा फक्त खोपोलीपर्यंत आहे का खोपोलीच्या पुढे आहे. खोपोलीपर्यंत जर असेल तर भाई आपलं सगळं गेलं टोलमध्ये. पण आता मला गरज होती खरं म्हणजे या रोडने प्रवास करायची, पण येताना परत नाही <laughs> येणार या रोडने. तसं भाडं तगडं असेल तरच घेणार, टायमिंगचं भाडं असेल तरच. बाकी इतर वेळेस आपण आता Mumbai एक्सप्रेसवे स्किप करणार आहोत, ही लास्ट वेळ आहे आपली. तर चला मस्त असे नजारे पाहूयात. या ठिकाणी पाहू शकता डोंगर रांगा तुम्हाला पाहायला भेटतील. सर्वात बिझी एक्सप्रेसवे झालाय हा. ते जे आपण बोललो होतो पुण्याचं पार्सल, तर ते आपल्याला भेटलं शेवटी, त्याचे पैसे भेटलेले आणि बोललं म्हणून भेटले, नाहीतर मग हे फुकटच घेऊन यावं लागलं असतं आपल्याला ते पार्सल पुण्यापर्यंत. तर बऱ्यापैकी त्याचे पैसे भेटले म्हणून ह्या रस्त्यात यायची डेअरिंग झाली, <laughs> नाहीतर नसती डेअरिंग झाली माझी. तर असो चला आता फटाफट पोहोचून जाऊयात, गाडी खाली करूयात आणि बघूयात आजचं काय नियोजन लागतंय का Mumbai मधून आपलं, ते महत्वाचं आहे. आजच्या आज गाडी भरली तर विषयच वेगळा. आणि एक गोष्ट मी आता करणार आहे, माझे म्हणजे जे पेंडिंग माझा हप्ता वगैरे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या कव्हर होऊसपर्यंत, त्याच्यामुळे विचार करतोय की Mumbai झालं, चेन्नई झालं, ह्या बाजूचं केरळ झालं, जिकडून माल निघेल त्या साईडचाच आपण सध्या रूट घेणार आहोत. कारण की जर आपण विशाखापट्टणम, वेस्ट बेंगॉल वगैरे अशा टाईपला गेलो तर तिकडून जर येताना रिटर्न काय रेट भेटत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निघतानीच चांगला रेट बघून गाडी हलवणार नाही तर गाडी हलवणार नाहीये.
आताच्या ट्रिपला पण चांगला अनुभव आलेला आहे. आणि सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे तुमचं कमिशन किती साफी साफी आहे का, पुन्हा अजून काय वेगळं कमिशन आहे का, बेल्टीचे वगैरे काय पैसे आहेत का, या सगळ्या गोष्टी तपासूनच गाडी हलवायची, नाहीतर नाही. हे लय महत्वाचं आहे. मंडळी या ठिकाणी थांबलोय आपण. हा समोर फूड मॉल आहे आणि इथं वॉशरूम वगैरे चांगल्या स्वच्छ प्रकारे असतंय. जाऊन येऊयात, फ्रेश होऊन येऊयात. मंडळी बसायला वगैरे व्यवस्था बघा ना कशी आहे. या ठिकाणचा चहा आणि ब्रेड बटर खूप आवडतो. तुम्हाला एक उदाहरण सांगण्यासाठी मी आज खास चहा घेतला या ठिकाणी. आता हा जो चहा आहे ना, हा मला या ठिकाणी ह्या मॉलमध्ये 65 रुपयाला म्हणजे 65 रुपयाला मला हा चहा मिळाला आहे. आणि ह्या चहाची किंमत जर तुम्ही रोडला गेले तर 10 रुपये ते 12 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला एवढ्या क्वांटिटीमध्ये चहा मिळून जातो. मला सांगण्याचा उद्देश काय की आपली व्हॅल्यू आपण कुठं आहोत त्याच्यावरती डिसाईड होते, बरोबर का नाही? खोपोलीचा टोल क्रॉस केलेला आहे आणि टोटल तुम्हाला टोल सांगतो किती लागला आपल्याला. पहिला जो लागला 371 वरचा आणि उरसेपासला, आणि आता जे खाली खोपोलीमध्ये टोल लागला तो आहे 124 रुपये. म्हणजे टोटल जो आपला टोल गेलाय Mumbai पर्यंत तो आहे 495 रुपये, म्हणजे 500 रुपये पकडा. आता ट्रिप विषयी तुम्हाला एक गंमत सांगतो. जे आपण भाडं घेऊन चाललोय ते आपण विशाखापट्टणमवरनं MT आपण Kakinada ला आलो आणि Kakinada वरून आपण हा मटेरियल भरून आपण Mumbai ला चाललोय. ऍक्च्युली हा जो माल आहे ना आपण घेऊन चाललेलो तो एक्सपोर्ट होणार आहे. आता तुम्ही हिशोब करा, कॅल्क्युलेशन करा की त्यांनी कंपनी खर्च कसा वाचवते. आता जो विशाखापट्टणम, Kakinada वगैरे ते सगळं भारताच्या पूर्वेला आहे, पूर्वेच्या समुद्र किनाऱ्याला आहे आणि आपण तो माल घेऊन Mumbai च्या म्हणजे पश्चिमेला आलेलो आहे. आणि हा जो माल चाललाय तो चाललाय टर्कीला. टर्की बघा तुम्ही मॅपवरती दिसत असेल तुम्हाला कुठे दिसते, म्हणजे बरोबर Mumbai च्या पश्चिमेला आहे. हा जर माल विशाखापट्टणमवरून शिपने जर ट्रान्सपोर्ट करायचा असला असता तर कंपनीला परवडलं नसतं, कारण की बघा अख्खा समुद्र फिरून त्यांना टर्कीला जावं लागलं असतं. जो माल घेऊन चाललोय तो मला भाडं लागले फक्त आणि फक्त 15,000 रुपये. म्हणजे पिकअप लेवलची एक सुद्धा गाडी 15-16 हजाराच्या वरती येत नाही, भाडंच भेटत नाही त्याच्यावरती विशाखापट्टणमवरनं. आणि जे अंतर आहे टोटल ते आहे 1250 ते 1300 किलोमीटर एवढं अंतर आहे. आणि त्याच्यासाठी हे फक्त फक्त आणि फक्त 15,000 रुपये द्यायचे आहे Mumbai ला डायरेक्ट शिफ्ट करायला. आणि विचार करा, हेच जर माल त्यांनी विशाखापट्टणमवरून जहाजीमधून खालून दक्षिणेला वळसा मारून जर पाठवला असता टर्कीला तर ह्यांना किती खर्च आला असता. म्हणजे बघा, जे चालतंय तिथं चालतंय सगळं असं आहे. किती खर्च वाचला असेल तुम्ही विचार करा. मला खरं सांगतो, ही जी ट्रिप आहे ना मला विशाखापट्टणमची, फक्त मला Mumbai पुणेपर्यंत येण्याचा खर्च जो आहे माझा तो निघलाय, बाकी काय नाही मिळालं मला. जे काय थोडंफार राहिलं ते माझे गुजरात ते विशाखापट्टणम ट्रिपमध्ये राहिलेलं आहे. तर असं ही थोडीशी गोष्ट कदाचित तुम्हाला शिकायला भेटली असेल. मस्त पाणी वगैरे बघा. आता पोहोचून जातो मी.
एवढं सांगायचं होतं, हे मला कधीपासून डोक्यात होतं सांगायचं, पण आता आठवलं Mumbai च्या जवळजवळ आल्यावर, त्याच्यामुळे मला तुमच्याशी शेअर करावं. तर कसं वाटली तुम्हाला माहिती कॉमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, आपल्या चॅनलवरचे आपले ब्लॉग आवडत असतील भावांनो, लाईक करा यार, सबस्क्राईब करा. अरे लय भारी कंटेंट येणार आहे म्हणलं का नाही तुम्हाला, एकदा बाहेर पडू द्या मला, विजू भाऊचे व्हिडिओ बघा मग तुम्ही. चला जातो आता, मस्त गाडी खाली करतो आणि बघूया मग Mumbai मधनं कुठली गाडी भरती आपली, कुठं गाडी भरती. पण भाडं चांगलं असल्याशिवाय नाही भरायची. नाही भरावं तर हप्ता आलाय, भरावं तर असं होतंय. एक गोष्ट माझी सगळ्यात जी चुकली ह्या अख्ख्या गाडीच्या ह्याच्यामध्ये, की मी कमीत कमी 1 ते 2 हप्ते ॲडव्हान्समध्ये ठेवायला पाहिजे होते. ती गोष्ट मी चुकीची केली, त्याच्यामुळे आता ही वेळ आलेली आहे. जर तुम्ही गाडी घेत असाल नवीन, माझ्या चुकांमधनं तुम्ही शिका. जर तुम्ही गाडी घेणार असाल नवीन तर एक गोष्ट लक्षात ठेवा कायम, 2 हप्ते, कमीत कमी 2 हप्ते तरी ॲडव्हान्समध्ये ठेवा. कधी काही एमर्जन्सी येईल, अशी परिस्थिती येईल, तेव्हा ते तुम्हाला यूजला पडतील. शिका, अनुभवातून शिका. स्वतः अनुभव घेऊन शिकायला गेले तर लय बेकार हालत होती. इथूनच वळायचंय पनवेलला. आपण काय पुढून एक्झिट नाही करणार आहोत, पुढून पण रस्ता दाखवतोय, पण आपण इथूनच जाणार आहोत. हे जे लोक थांबलीत ना, ऍक्च्युली ज्या नवीन गाड्या असतात किंवा ज्यांना माहिती नाही रस्ता, त्यांच्यासाठी नाही का उपयोगीच आहे. नंतर बहुतेक हा इथं एक रेल्वेचा ब्रिज आहे, त्याच्यामुळं गाड्या रस्ता बारीक पडतो आणि ह्या सगळ्या हेवी गाड्या. याचा काही टायमिंग आहे का हा सिटीमध्ये एंट्री करण्याचा? अख्खाच्या अख्खा रस्ता पॅक करून टाकलाय यांनी. अशा वेळेस आहे ना युगो अजिबात कामाचा नाहीये मित्रांनो. आपण घाई गडबड करायला जाईल, त्याला काय दिसत नाही, ह्या बाजूचं लागायची बिगायची शक्यता असते. त्याच्यामुळं घाई गडबड नाही करायची. रस्ता असेल तरच काढायची, नाही तर काढायची नाही, कधी पण लक्षात ठेवा. ह्या रेल्वे ट्रॅकमुळे, ह्या ब्रिजमुळे ना जरासा रस्ता बारीक पडतोय. ह्या गाड्या नंबरसाठी थांबल्या का आपला असंच थांबल्यात, कशासाठी थांबल्यात काय माहित नाही हो. हो रस्ता बघा, रस्ता <laughs> JWचा, JWR चा रस्ता. मंडळी आलोय आपण JWR ला. पाहू शकता इथं 2 गेट आहेत, एक इन गेट आहे आणि एक जे आहे ते आउट गेट आहे. Kakinada वरून घेऊन आलो. अशा अनेक साऱ्या गाड्या या ठिकाणी येतात आणि इथून जो माल आहे तो शिफ्ट होतो बाहेरच्या देशांमध्ये किंवा एक्सपोर्ट होतो आणि तसंच बाहेरच्या देशातनं माल या ठिकाणी येतो सुद्धा. दिवस जाऊ नये म्हणजे झालं बस. मस्त असा नाश्ता वगैरे केला आहे, पुरी भाजी खाल्ली आणि आता चाललोय गाडीकडे. आपल्याला भेटले होते संभाजीनगरचे दादा. तुमचं नाव सांगा दादा.
नितीन.
नितीन. हे आलेत म्हैसूरवरनं भरून आणि ह्यांची सुद्धा गाडी इथं खाली करायला लागते. टायमिंग सांगितलं आम्हाला, वेळ लागणार आहे या ठिकाणी, माहिती नव्हतं एवढा वेळ लागेल. फोन केला होता पार्टीवाल्याला, ते म्हणले येईल माणूस आज खाली होऊन जाईल, पण जेवढं लवकर खाली होईल तेवढं बरं आहे, कारण की आपल्याला नेक्स्ट पुढचं भाडं बघायला. तर चला, हा व्लॉग इथं संपवतो. कसा वाटला तुम्हाला आतापर्यंतचा व्लॉग कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. बाय बाय, सायनिंग ऑफ. जय महाराष्ट्र. बाबो.